का? तुम्हाला नाही का नमस्कार करायचा त्यांना? हा, असा कोपऱ्यापासून करा. सगळ्यांसाठी खूप खूप. हा, राठोड काका आहेतच आमचे सगळे. हा, मला सगळ्यांचे नाव आठवणीत जाऊ दे, आता उरलेले उद्या सांगतो. सगळे मला समान आहेत. एक सांगू का, माझा कुणाप्रतीच काही नाही, सर्वाप्रती माझा स्नेह समान आहे. आणि विशेष उल्लेख करील आमचे दत्ता तामसकर, आज 15 दिवस झालं माझ्याच बरोबर अखंड सेवा केली. बरं का? कुठे आहे महात्मा, कुठे आहे ते? आशीर्वाद आहे आपल्या पाठीमागे देवाचा, म्हणून सेवा मिळाली, नाहीतर इतके सहज मिळते का कोणाला? हा, भाग्यवंताला सेवा मिळते. असो, सर्वांचं स्वागत, अभिनंदन. विशेष करून आम्ही जिथे राहतो सदैव असणारी तिथं चहा पाणी, अर्ध्या रात्रीला चहा लागू द्या, काय पाहिजे ते लागू द्या, अशा आमच्या बहीणबाई आहेत त्या. हां, रेखा खुर्दा मुझे कुठे कुठे? अरे मला दिसणार ना. हां हां, छान छान. 12 वाजता मला चहा प्यायचा का? म्हणलं झोपू द्या मला. रात्री 12:30 वाजता मला चहा प्यायचा, झोपू द्या म्हणलं मला. काय सांगा, माझा जीव अडकाला काय चहामध्ये, पुन्हा मला बी 3 वाजता झोप नाही आली. आनंदी आनंद, एकमेका सहाय्य करू अवघा धरू सुपंथ. चला ठीक आहे, मी इथे बाकीच उद्या बोलेल. आता ऐका, उद्या काल्याचं kirtan. तसं आपल्याकडे काल्याचं kirtan करायला एवढा वेळ नसतो सुद्धा, पण आपण वारकरी संप्रदायाचे पाईक आहोत आणि आमच्या ज्ञानोबा तुकोबारायांनी घालून दिलेली एक सुंदर परंपरा काल्याची आहे. म्हणून काल्याचं kirtan करायचं म्हणजे 1.5-2 तास पूर्ण वेळ लागतो, 2 तासाचा, बरोबर आहे ना? पण आपल्याला कसं असतंय, आपण सकाळीच जातो बिगर खाण्यापिण्याचं, नाचू नाचू थकून येतो, आलं की kirtan उभं करतो. मग माझी एकच इच्छा असते, चला हे निमित्त 8 दिवस ऐकलं ते काय कमी आहे, म्हणून मी उगा थोडंसं करीत असतो kirtan. किती तुम्हाला माहिती आहे, उगा एखाद दुसरी निमित्त म्हणून गोपालकृष्णाची लीला सांगावी आणि प्रसादाचं स्वरूप त्याला द्यावं, हा माझा उद्देश असतो. पण असं सुंदर काल्याचं kirtan उद्या होईल. सकाळी सर्वांनी 8च्या अगोदर या कथा मंडपामध्ये यायचं. प्रत्येकाने आपल्या आपल्या दारावर सडा मार्जन आणि रांगोळी काढायची. साक्षात शिव भगवंताचं पदार्पण आपल्या महाद्वारावर येणार आहे, म्हणून स्वागतासाठी सर्वांनी सज्ज राहायचं. कार्यकर्त्यांनी हे डबल दाड्या करून जरा उगा छान टाईट तयार व्हा सगळे. हा, झरभरीत फरजरीत कपडे फिपडे घालून. हा, आणि पहिला जो पहिला मार्ग आहे तोच आपला मार्ग राहील. आणि त्यानंतर आलं की लगेच फक्त आणि फक्त 1 तासाचं काल्याचं kirtan होईल. किती? 2 तासाचं नाही, नाही, हा 1 तासाचं. कारण की कसं आहे, उद्याचा जो काही महाप्रसाद आहे तो आमचे आत्ताच रिटायर झालेत, देवानं मोकळंच केलं त्यांना. कोण? आमचे बंडावार सर, दत्ताराव बंडावार. टाळ्या वाजवा एकदा. आणि ते आणि मला तिकडंच बद्री केदारला सांगितलं होतं, काय म्हणले महाराज मी यावेळचं जेवण देणार, तुम्ही म्हणताल त्यावेळेस देणार. आणि त्यांचे सहकारी महाप्रसादामध्ये मोठा संयोग असणारे, कोणतंही काम सरकार नाही म्हणतच नाहीत. मला तर सारखं म्हणत असतात, महाराज तुम्ही सांगा बरं का, काही पण मला सेवा सांगा. पण मी म्हणतो भागतंय तर कशाला सांगायचे. कसं आहे, काही सिक्के शिल्लक ठेवावं लागत असते, सगळंच उधळून नसते जमत. असे आमचे बालासाहेब त्यांच्या वडिलाचं नाव ध्यानात आणून द्या मला राव. बालासाहेब घनश्यामराव विष्णुपुरीकर, बरोबर आहे <laughs> त्यांचा. आता दोघाला एकदा टाळ्या वाजवा छानपैकी. आता प्रश्न राहिला, मला मगा 2-3 जणांनी यो इथं सांगितलं महाराज यात्रेबद्दल सांगा. यात्रेबद्दल काय सांगणार? यात्रेबद्दल आणखीन मी काही नियोजन केलेलं नाही, पण एकच सांगतो, नियोजन आता एक 8-15 दिवसामध्ये करेल. कोण्या वेळेला केलं पाहिजे, कोण्या तीर्थाचं केलं पाहिजे, हे मात्र त्या ठिकाणी फक्त एकच सांगतो, जे गेल्या वर्षी हरिद्वारला होते त्यांनी एकानेही नाव द्यायचं नाही. फक्त ज्यांना कोणाला नवीन येण्याची इच्छा आहे त्यांनी फक्त उद्याच्याला काल्याच्या कीर्तनामध्ये येत असताना एका चिठ्ठीवर आपला नाव, पूर्ण नाव, किती व्यक्ती, आपला ॲड्रेस आणि मोबाईल नंबर लिहून ती चिठ्ठी असताना इथं मी माणूस असेल माझ्याकडे आणून द्यायची kirtan संपल्यानंतर. म्हणजे जेव्हा नियोजन तुम्ही म्हणाल मग ते हरिद्वारवाले ते होते त्यांना का म्हणणं ग, त्यांचं का नाही, त्यांचं का नाही द्यायचं? अरे त्यांचे नंबर आहेत ना माझ्याकडे, डबल डबल कशाला घेऊ, बरोबर आहे ना? त्यांचे नंबर आहेत, नाव आहेत, आणि एका दुसऱ्याचं नसले तर ते परिचयाचे आहेत म्हणून म्हटलं, बरोबर आहे का नाही? म्हणून त्यांनी काय उगाच वेळ घालवायची गरज नाही त्याच्यामध्ये. तरी संभाव्य तीर्थामध्ये असं मी ऐकलेलं आहे की चारधाम यात्रा झाल्यानंतर माणसाने पुष्कर तीर्थ केलं पाहिजे असं म्हणतात, आणि पुष्कर महान भूमी आहे, खाटू श्यामचंही दर्शन होईल अशी माझी अपेक्षा आहे, पण निश्चित नाही. मला तिथली वातावरण परिस्थिती आणि कोणता काळ चांगला राहील हे पाहिजे. दुसरं माझ्या डोक्यामध्ये आपल्या जवळपास 6 पुऱ्या मोक्षपुऱ्या झालेल्या आहेत. एक मोक्षपुरीचा सत्संग राहिलेला आहे, ते म्हणजे शिवकांची आणि विष्णुकांची. या देशामधलं जगामध्ये सर्वात जास्त मंदिर असणारं शहर म्हणजे शिवकांची आणि विष्णुकांची. तिथे कारण की आपला सत्संग झालेला आहे, हे एक लक्षामध्ये आहे. आणि त्यामध्ये आणखीन काही लक्षात जर आलं नवं माझ्या तर ते पण कोणतंही असो, म्हणून यांनाच जाईल असं नाही. ते मी एक कसं आहे मग ते नवीन आलेले नंबर जुने नंबर यांचा एके दिवशी बसून ग्रुप बनवेल आणि त्या ग्रुपवरती माहिती टाकून देईल, सगळ्याला सूचना होईल. पण विनंती माझी एकच असेल, ज्याला कथेची आवड नाही त्याने नाव द्यायचं. ही टुरिस्ट यात्रा कंपनी, टुरिस्ट यात्रा कंपनी नाही. ज्याला भक्तीची आवड आहे त्यानेच नाव द्यायचं. ज्याला भक्तीची आणि कथेची आवड आहे त्याचे पाय चोपण्यामध्येही मला आनंद वाटतो. आणि ज्याला देवाची आवड नाही ना त्याचं मला तोंड बघायची सुद्धा इच्छा नसते. सेवा काय घेता, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून आनंद घेऊया. खरं म्हणजे आपण भाग्यवान. तीर्थ हे काय एक उपक्रम आहे. हा उपक्रम कसा आहे माहिती आहे का? लक्षामध्ये घ्या, तुमच्या माहितीच तर हे बाबा हे ऑनलाईन बंद कर, सगळीकडे माहीत होईल. माझे जेवढे लोक आहेत त्यांना एवढं सांगूस तर तरी हा थोडं ऑनलाईन काय होईल, कारण की मी सूचना ओपनली कधीच कुठे देत नाही सत्संगाची. हा फक्त नांदेडमध्येच देत असतो. काय अरे काय आहे असं सांगितलं जातं शिवमहा.